आदर्श गुरुकुल विद्यालयाचा पृथ्वीराज एकलेची मैं भी नायक CM a day या राज्यस्तरीय स्पर्धेतून छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली आहे. या कामगिरीबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातून पृथ्वीराजवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दिंडनेलीचा पृथ्वीराज एकले हा विद्यार्थी पाचवीपासून शिक्षण घेतोय. त्याला वक्तृत्व स्पर्धेची आवड असल्यानं संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य DS Ghugare आणि सचिव तथा मुख्याध्यापिका MD Ghugare यांनी विशेष लक्ष देऊन वक्तृत्वामध्ये त्याला तयार केलं. पृथ्वीराजनं राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक स्पर्धेत यश संपादन केलं होतं. वॉकअप महाराष्ट्र या उपक्रमाद्वारे पृथ्वीराज एकलेची निवड झाली होती. यामध्ये महाराष्ट्रातून 100 पेक्षा अधिक स्पर्धक सहभागी होते. त्यातून मुंबई इथं अंतिम स्पर्धेतून 20 स्पर्धकांची निवड करण्यात येणार होती. त्यातही पृथ्वीराज एकलेनं बाजी मारत प्रवेश मिळवला. त्यातून 10 स्पर्धकांची निवड करण्यात येणार होती. ती निवड जनतेच्या मतावर करण्यात येणार होती. त्यामुळे पृथ्वीराज एकलेनं कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयात जाऊन युवकांना ऑनलाईन मतदान करण्याचं आवाहन केलं आणि एकले दुसऱ्या क्रमांकानं निवडून आला. नुकताच तो विमानानं छत्तीसगड राज्याकडे रवाना झाला. तो एक दिवस तिथल्या मुख्यमंत्र्यांसोबत काम करणार आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्यातील विकास कामं, योजना, संस्कृती यासह अनेक गोष्टींवर थेट मुख्यमंत्र्यांशी हितगुज करणार आहे. एक ग्रामीण भागातील विद्यार्थी वक्तृत्वाच्या जोरावर छत्तीसगडमध्ये जाऊन महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्ह्याच्या कौतुकाला पात्र ठरल्याचा आनंद आहे, असं मत अध्यक्ष तथा प्राचार्य DS Ghugare यांनी व्यक्त केलं. शाळेतले अनेक विद्यार्थी आज शाळेबरोबरच कोल्हापूरचं नावही उज्ज्वल करतायत, असं मत मुख्याध्यापिका MD Ghugare यांनी व्यक्त केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं पृथ्वीराज एकलेचा सत्कार करण्यात आला.
122 स्पर्धकांची मुंबईमध्ये फायनल राऊंडसाठी सिलेक्शन झालं. त्यामध्ये भाई जगताप, अमीन पटेल हे आमदार पर्यवेक्षक म्हणून काम करत होते. त्यांनी टॉप 20 स्पर्धकांना निवडलं आणि पुन्हा वोटिंग पद्धतीने त्यांच्यात इलेक्शन झालं आणि त्यामध्ये मी दुसऱ्या क्रमांकावरती आलो. आज छत्तीसगड राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी माझी निवड झाली.